बेलवंडीत भारत पेट्रोलियम जवळील महेश अशोक लबडे यांच्या शेतातील विहिरीत मृत अवस्थेत बिबट्याचं पिल्लू आढळून आल्यानं नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. सदर बिबट्या आढळून आल्याबाबत पोलीस पाटील मधुकर शेलार, संतोष काळाने यांनी वनविभागाला घटनेची माहिती दिली. वनविभागाच्या टीमनं घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून जाळे टाकून मृत बिबट्याला विहिरीच्या बाहेर काढून शवविच्छेदन करण्यासाठी पाठवलंय. सदर परिसरात बिबट्याचा वावर अनेक महिन्यांपासून होत आहे. अनेक शेळ्या बिबट्यानं फस्त केल्यात. याबाबत नागरिकांनी वनविभागाला कळवलं होतं, परंतु अद्यापपर्यंत या भागात पिंजरा लावला नसल्यानं आज एक बिबट्या मृत अवस्थेत विहिरीत आढळून आलाय. बिबट्याचा शेतकऱ्यांवर हल्ला होण्याची वेळ वनविभाग पाहत आहे का, असा प्रश्न शेतकऱ्यांमधून विचारला जातोय. वनविभागानं वेळीच या भागात पिंजरा लावून बिबट्याला पकडून वन विभागाच्या हद्दीत सोडून द्यावं, अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे.
सदर या घटनेमुळे मी वन विभागाला वारंवार सांगून सुद्धा की बुवा आजची जी घटना घडली ही घटनेमुळं मी वन विभागाला दोष ठरवतो, कारण की ह्यांच्याकडे मागणी करून मी ह्यांनी काहीच आतापतोर पाठपुरावा केलेला नाही. आणि ह्या गावामध्ये कमीत कमी माझ्या हिशोबाने 4 ते 5 मोठे बिबटे आहेत आणि 6 ते 7 पिल्लं आहेत, तरी हे वन विभागाने ह्याची लवकरात लवकर तात्याने ह्याची वेळेत वेळी याचा मार्ग लावावा हे गावच्या वतीने मी प्रश्न मांडतो.
सांगा.
सदर जे बिबटे राहिलेले आहेत वन विभागाने ते पकडून लवकरात लवकर वन विभागामध्ये सोडून त्यांनी द्यावे मोठ्या, ही एक मागणी आहे. गावच्या वतीने मी मागणी करतो.